नाशिकमध्ये दुर्मिळ आणि प्राचीन मंदिरांचा खजिना आहे. यापैकी सिन्नर येथील पंचायतन प्रकारातील एक मंदिर म्हणजे गोंदेश्वर मंदिर. महाराष्ट्रावर सुमारे 500 वर्षे यादव राजघराण्याने राज्य केलं. यादव घराण्याला श्रीकृष्णाचे वंशज मानलं जायचं. यादवांनी बांधलेले किल्ले, राजवाडे, मंदिरे, मठ, रस्ते, बारव आजही महाराष्ट्रात पाहायला मिळतात. यादव काळात स्थापत्य व शिल्पकला बहारत होती, ज्याचा एक उत्तम नमुना म्हणजे हे मंदिर. नमस्कार, मी रितुजा आणि muktayan या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पाच मंदिरांचा समूह म्हणून पंचायतन हे मंदिर पुरातन हेमाडपंथी शैलीतील बांधकामाचा एक उत्तम नमुना आहे.
भारत सरकारने या मंदिराला दिनांक 4 मार्च इ.स. 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं आहे. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. मंदिराच्या चारही बाजूंनी अशा प्रकारे तटबंदी केलेली आहे. प्रवेश केल्यावर आत डावीकडेच पुरातत्व विभागाने लावलेला एक माहिती फलक आपल्या दृष्टीस पडतो. सुमारे 800 वर्षापूर्वी सिन्नरवर यादव वंशातील राजा राव गोविंद यांचं शासन होतं. या राजावरूनच मंदिराचे नाव गोविंदेश्वर आणि पुढे जाऊन गोंदेश्वर पडले असावे. हे मंदिर इ.स. 1160 साली बांधले असावे. राव गोविंद यांनी 2 लाख रुपये खर्च करून या मंदिराची स्थापना केली. हे एकच मंदिर नसून शिवपंचायतन स्वरूपात असणारा 5 मंदिरांचा समूह आहे.
मंदिराच्या मध्यभागी शिव मंदिर म्हणजेच गोंदेश्वरचे मंदिर आणि मंदिराच्या चारी बाजूंना पार्वती, सूर्य, विष्णू आणि गणपती यांची मंदिर आहेत. या मंदिराचं बांधकाम भूमिज शैलीत केलेलं आहे. भूमिज शैली म्हणजे काय आणि हे मंदिर आणि मंदिराबद्दलची माहिती तर आपण व्हिडिओमध्ये घेणारच आहोत,
पण त्याआधी जाऊन शिवजींचं आणि मंदिरात असणाऱ्या इतर देवदेवतांचं दर्शन घेऊया.
हे आहे मंदिराचे दक्षिण प्रवेशद्वार. हे समोर दिसणारे दोन स्तंभ कदाचित नंतरच्या काळात लावलेले असावेत. मंदिराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यावर अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. अनेक द्वारपाल, द्वारपालिका, यक्ष यक्षिणी, सूरसुंदरी अशा अनेक मूर्त्या आहेत आणि त्यांनी मंदिर खांद्यावर घेतलेलं आहे अशी संकल्पना दाखवण्यात आली आहे. महादेवाचं मंदिर म्हटलं की नंदी तर असायलाच हवा. इथे असणारा नंदी मंडप हा या मंदिराचा एक मोठा आकर्षण बिंदू आहे. नंदीपाशी पोहोचण्यासाठी आपल्याला काही पायऱ्या चढून जाव्या लागतात. यात असलेला नंदी मूळ मूर्त्यांपैकी नसावा. मूळ नंदीची तोडफोड झाल्यानंतर बसवला गेलेला नवीन नंदी असावा. हा नंदी अतिशय उत्कृष्ट शिल्पाकृतीने नटलेला आहे. त्याच्या गळ्यातली घंटांची माळा, त्या माळेला त्याच्या पाठीवर वशिंडापाशी मारलेली गाठ अतिशय सुंदररित्या दर्शवलेली आहे. नंदी मंडपाच्या उजव्या बाजूला एक महादेवाची पिंडही आहे. नंदी मंडपाच्या खांबावर काही यक्ष यक्षिणी आणि सुरसुंदरी कोरलेले आहेत. त्यांनी हा नंदी मंडप उचलून धरलेला आहे असं दर्शवण्यात आलेलं आहे. मंडपाच्या बाह्य भागावर आणि अंतर्भागावर विविध मनुष्यकृती, विष्णूचे वराह आणि नृसिंह हे दोन अवतार, सूरसुंदरी, दर्पण सुंदरी आणि मर्कट सुंदरी कोरलेले आहेत. नंदी मंडपाच्या डाव्या बाजूला तोडफोड झालेल्या नंदीच्या तीन मूर्त्या पाहायला मिळतात. या मंदिरातली कुंभाची शैली विकसित आहे. हा कुंभ दोन भागात असून कुंभाच्या वरील भागात नक्षीदार रक्तपट्टिका आहे, तर खालील भागाचा वापर विविध मूर्ती अंकनासाठी केलेला आहे. यांना रथिका असं म्हणतात. नंदीचं दर्शन करून झाल्यानंतर आपण जाऊया मुख्य गाभाऱ्यात. मुख्य प्रवेशद्वारावर द्वारपाल आणि द्वारपालिका यांच्या मूर्त्या कोरलेल्या दिसून येतात. आणि हे आहे मुख्य गाभाऱ्यातलं शिवलिंग. मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराशी सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे, ज्याच्यावर कीर्तिमुख कोरलेली आहेत. गर्भगृहाच्या द्वारशाखेवर केलेलं हे सुंदर बारीक काम पाहून मन थक्क व्हायला होतं.
मंदिराच्या प्रत्येक खांबावर अतिशय सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे, ज्यामध्ये यादव राजांचे दैवत म्हणजेच नरसिंह, बाळ प्रल्हाद, ब्रह्महत्येच्या पापाचे परिक्षालन करण्याकरता शिवाने भैरवाचे रूप टाकून कापालिकाचे रूप धारण केले होते, तो कापालिक, हत्तींच्या द्वंद्व युद्धाचे दृश्य, समुद्र मंथनाचे दृश्य, त्यामध्ये पहिल्यांदाच आपल्याला गणपती पाहायला मिळतो. छतावर दशावतार, वाली, सुग्रीवाचे द्वंद्व युद्ध, तसेच रावण आणि मंदोदरी एकत्र बसून चर्चा करतानाचे शिल्प, अशोक वाटिकेत वृक्षांची नासधूस करताना हनुमंत, पुढे त्याला राक्षसांनी पकडण्याचे शिल्प, तसेच हनुमानाला पकडून रावणासमोर उभे केल्याचे शिल्पही येथे पाहायला मिळते. मंदिरात ठिकठिकाणी कीर्तिमुखही कोरलेली दिसून येतात. मंदिराच्या अंतराळ कक्षात डाव्या आणि उजव्या बाजूला दोन देवकोष्ठकही आहेत. मंदिराच्या अंतराळ कक्षात केलेलं कोरीवकाम बघण्यासारखं आहे. यामध्ये अनेक देवदेवतांच्या मूर्ती, रामायणातील युद्धाचे प्रसंग, शिवरूपांसारखी शक्तीचीही रूपे जसे की चामुंडा, महिषासूर मर्दिनी अशा स्वरूपात इथे पाहायला मिळतात. मुख्य मंदिराचा सभामंडप, अंतराळ कक्ष आणि गर्भगृह आपण पाहिलेला आहे. आता बाहेर जाऊन बाहेरचं नक्षीकाम पाहूया. इथे आपल्याला मोठे हत्ती असलेला गजथर पाहायला मिळतो. सर्व हत्तींची तोडफोड झाल्याने यांचे मूळ सौंदर्य नष्ट झाले आहे. हे संपूर्ण मंदिर हत्तींनी आपल्या पाठीवर तोलून धरले आहे अशी ही संकल्पना. मंदिराच्या बाह्य भागावरही अनेकशी कीर्तिमुख, देवकोष्ठक, देवदेवतांच्या मूर्ती कोरलेल्या दिसून येतात. या मंदिराचं शिखर भूमिज पद्धतीत बनवलेलं आहे. भूमिज म्हणजे भूमी अथवा जमिनीपासून. भूमिज ही उत्तर पश्चिम भारतीय मंदिर वास्तुशिल्पाची एक शैली आहे. यात गर्भगृहाच्या शिखरावर शिखर बांधण्यासाठी चौरस वर्तुळ तत्व लागू केले जाते. 10व्या शतकात या शैलीचा उगम झाला असावा असे मानण्यात येते, ज्यामध्ये खाली एक मोठा बेस आणि त्यानंतर मंदिरातून मंदिरे निर्माण झाल्याचं अशी छोटी छोटी मंदिरांचं एक शिखर बनवण्यात येतं. मंदिराच्या उजव्या बाजूला एक सुंदर असं शिल्प पाहायला मिळतं, ज्याला 3 मुखवटे, 4 हात आहेत आणि त्याच्यावरतीही बारीक नक्षीकाम केलेलं आहे. अतिशय सुंदर असं शिल्प आहे हे. हे संपूर्ण मंदिर आणि यावर केलेलं नक्षीकाम नीट पाहायचं म्हटलं तर किमान 2 ते 2.5 तासाचा वेळ हवा. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला सुंदर अशी गणपतीची मूर्तीही पाहायला मिळते.
या मंदिराची असणारी अजून एक वैशिष्ट्यता म्हणजे मंदिराच्या पाठीमागे असणारं मकरमुख. मंदिराच्या गर्भगृहात शिवलिंगावर अभिषेक केल्यानंतर वाहून जाणारे पवित्र जल मंदिराच्या बाहेर सोडले जाते. ते पवित्र जल जिथून बाहेर येतं तिथे हे मकरमुख कोरल्याचं दिसून येतं. बऱ्याच मंदिरात आपल्याला गोमुख दिसून येतं, ज्यातून हे जल बाहेर येतं, पण गोमुख ईस 13व्या शतकानंतर दिसू लागलं. जी मंदिरं 1000 वर्षापूर्वीची आहेत त्या मंदिरात तुम्हाला मकरमुख दिसून येईल. मगर हे गंगेचे वाहन, त्याच्या तोंडातून येणारे जल ते गंगाजल, म्हणून 1000 वर्षापूर्वीच्या मंदिरात तुम्हाला मकरमुख पाहायला मिळेल. मकरमुखाच्या वरती विष्णूची एक सुंदर मूर्ती कोरलेली दिसून येते. मुख्य मंदिर आणि मंदिरावरचं नक्षीकाम तर आपण पाहिलं. या मंदिरात प्रत्येक कानाकोपऱ्यात असणारं नक्षीकाम म्हणजे डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं आहे. बऱ्याचशा ठिकाणी दगडांची झीज झालेली दिसून येते, पण त्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात फारसा काही फरक पडत नाही. मुख्य मंदिर तर आपण पाहिलं, आता बघूयात मंदिराच्या चारही दिशांना असणारी गणेशजी, पार्वती माता, सूर्यदेव आणि विष्णुदेव यांची मंदिरं आणि इथे असणारी अजून एक विशेषता म्हणजे इथे असणारं स्वर्ग मंडप. चला तर मग गणेश मंदिरापासून सुरुवात करू. मंदिरात प्रवेश करताना मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूला असणारं हे गणेश मंदिर. मंदिराच्या छतावर बारीक असं नक्षीकाम केलेलं दिसून येतं, पण काळानुसार कदाचित या दगडांची झीज झालेली असावी. या संपूर्ण मंदिराची रचना शुष्क सांधा पद्धतीने केलेली आहे, म्हणजेच एका दगडावर दुसरा दगड रचून करण्यात आलेलं बांधकाम. आणि हे आहे पहिलं उपमंदिर म्हणजेच गणेशजी. मंदिराच्या बाह्य भागावर बरचसं कोरीवकाम केलेलं दिसून येतं. आता एवढ्यात आपण ज्या शुष्क सांधा पद्धतीबद्दल बोललो, म्हणजेच एकावर एक दगड रचून केलेलं बांधकाम, ते इथं स्पष्ट दिसून येतं. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला मोठं असं पटांगण आहे, जिथे तुम्ही बसून छानसा वेळ घालवू शकता. आणि इथून समोर दिसतं ते पार्वती मंदिर. या मंदिराच्या द्वार शाखेवर द्वारपाल आणि द्वारपालिका कोरलेल्या दिसून येतात.
पार्वती मातेचं दर्शन करून झाल्यानंतर तिसरं मंदिर आहे ते श्री सूर्यदेवांचं. प्रत्येक मंदिराचा अंतर्भाग आणि बाह्य भागावर बारीक असं नक्षीकाम केलेलं आहे. प्रत्येक मंदिराच्या द्वार शाखेवर द्वारपाल आणि द्वारपालिका कोरलेले आहेत. आणि चौथं मंदिर आहे श्री विष्णू देवांचं. या मंदिरावरही अतिशय सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे. आणि जसं मी मघाशी म्हणाले, या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे असणारा स्वर्ग मंडप. सध्या मंदिराचे दक्षिणेकडील एकच प्रवेशद्वार वापरात असले तरी या मंदिराचे आधीचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वेकडून होते असे दिसते, कारण या द्वारापाशी आत शिरल्यावर एक उत्कृष्ट वर्तुळाकार स्वर्ग मंडप आहे. याची तुलना खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराशी करता येईल. खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराचाही अतिशय सुंदर असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही प्लीज नक्की पहा. महाराष्ट्रात स्वर्ग मंडप असणारी अशी ही दोनच मंदिरं आहेत. स्वर्ग मंडपातून बाहेर आल्यानंतर मंदिराची ही बाजू अजूनच सुंदर दिसते. या मंदिराची रचना 124 फूट लांब व 94 फूट रुंद असणाऱ्या एका चौथऱ्यावर करण्यात आलेली आहे, ज्याला जगती किंवा जोते असंही म्हणतात. मंदिराला उत्तर दक्षिण 284 फूट रुंद तर पूर्व पश्चिम 314 फूट लांबीची तटबंदी आहे. मंदिराचा मुख्य मंडप सुमारे 21 फूट 9 इंच लांबी रुंदी असलेला चौरस आहे. या मंदिराचं बांधकाम वेसिक्युलर खडकापासून केलेलं असल्यामुळे मंदिराला नैसर्गिकरित्या गुलाबी रंग दिसून येतो. मंदिराची रचना अंबरनाथ मधील भूमी शैलीतील शिवमंदिराशी मिळती जुळती आहे. आणि हे सुंदर असं शिवपंचायतन गोंदेश्वर मंदिर पुण्यापासून सुमारे 185 किलोमीटर तर नाशिकपासून सुमारे 26 किलोमीटर अंतरावर आहे. जर कधी तुम्ही नाशिकला जाणार असाल तर नाशिकमधली सुंदर सुंदर ठिकाणं आणि त्या ठिकाणांबद्दलची माहिती असे अनेक व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे, तेही नक्की पहा. तसेच हे मंदिर आणि मंदिराबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. मंदिराबद्दल अजून काही माहिती असेल तर तेही कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि सुंदर अशा ठिकाणासोबत. तोपर्यंत thank you so much.